Sanej Ayurvedic food supplement and medicine. पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख थेट शेतकऱ्यांच्या बांधावर. सोनलवाडी गावातील शेतकऱ्यांच्या पिकांचे पावसामुळे नुकसान झाले असल्याची माहिती पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना मिळताच डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे थेट सोनलवाडी गावातील शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पावसामुळे कोणत्या पिकाचं किती नुकसान झालं याची त्यांनी पाहणी केली. यावेळी सोनलवाडी गावातील शेतकऱ्यांनी डाळिंबाच्या बागेचं नुकसान पावसामुळे झाले असल्याची माहिती डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना दिली. यावेळेस डाळिंब पिकांचं झालेलं नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेन असे आश्वासन डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेतकऱ्यांना दिले. तसेच इतर कोणत्या पिकाचं नुकसान झालं आहे का याची माहितीही यावेळेस डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेतकऱ्यांकडून जाणून घेतली. यावेळेस सोनलवाडी गावातील अनेक शेतकरी बांधव तसेच शेतकरी कामगार पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.